मी हा का इथंच आहे हो. नाही रे, दिसता हो तुम्ही मला. तुला कॅच केली बघ.
अजय तीनदा बसला तू.
अरे इथंच हा काय दिसते तुला?
तोच हो.
आमच्या गावचे सुपुत्र प्रसाद पाटील हे व्यासपीठावर विराजमान झालेले आहेत. प्रसाद मोकल, सॉरी, प्रसाद मोकल हे व्यासपीठावर विराजमान झालेले आहेत. मी सतीश तुमतुम यांना विनंती करतो की छोटीशी पुष्पमालिका देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. प्रशांत बोरकर यांना विनंती करतो की आपल्या हस्ते प्रसाद मोकल यांचा सत्कार करायचा आहे. प्रसाद मोकल यांचा सत्कार होतोय प्रशांत बोईरकर यांच्या हस्ते. छोटीशी पुष्पमालिका देऊन त्यांचा सत्कार होतोय. धन्यवाद प्रसाद मोकल, धन्यवाद प्रशांत बोईरकर. चला पुन्हा एकदा मैदान क्रमांक 1 वर मातृछाया कुर्डुस वर्सेस नवयुवक खिडकी.
विशाल सर एक मिनिट. या ठिकाणी योगेश गायकर यांच्याकडून मैदान क्रमांक 2 साठी बक्षीस मात्र आलेले आहे. अर्थात अमोल आपल्यासाठी आपल्या उत्तम पकडीसाठी अर्थातच या ठिकाणी योगेश गायकर हिरा ऑटो पार्ट्स यांच्याकडून 200 रुपयांचं बक्षीस आहे. आपण जर पकड केली तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला योगेश गायकर अर्थात हिरा ऑटो पार्ट्स यांच्याकडून 200 रुपयांचं बक्षीस मात्र मिळणार आहे, परंतु आपल्या उत्तम आणि सुंदर अशा पकडीसाठी. आता बघा अनुराग सिंग एक उत्तम चढाई बहादर, एक सुंदर गतीनं त्या ठिकाणी चढाई करणार कबड्डी खेळाडू, खूप सुंदर, खरोखर नेत्रदीपक चढाई असतात या ठिकाणी अनुराग सिंग या खेळाडूच्या. अमोलजी आपल्यासाठी अर्थातच या ठिकाणी योगेशजी गायकर हिरा ऑटो पार्ट्स यांच्याकडून त्या ठिकाणी 200 रुपयांचं बक्षीस आलेलं आहे आपल्या पकडीसाठी. चढाईसाठी गेलाय मात्र केदारलाल, एक उत्तम चढाई करणारा खेळाडू, रायगड जिल्ह्यातील नामांकित चढाई बहादरांमध्ये ज्याचा खऱ्या अर्थानं जवळचा आणि जो निश्चितपणे जो टॉपमध्ये आहे. आणि अनुराग सिंग आपल्यासाठी आपण जर 2 गुण मिळवलं तर अर्थातच योगेश यांच्याकडून अर्थात हिरा ऑटो पार्ट्स यांच्याकडून 200 रुपयांचं बक्षीस मात्र आलेलं आहे.
चौडा काढला.
तिकडे 14-6, खिडकी संघ 14 आणि कुर्डुस मात्र 6. किती गुण? 1 गुण.
काय ना रे.
आपले 2 सक्सेस झालं तरच इथे परत अमोल आपल्यासाठी हा 200 रुपयांचं बक्षीस.
चांगलीच वार लागते.
जावचीन वरून तो
बसल बघ. आई.
प्रसाद मोकल यांच्याकडून मंडळासाठी भरघोस अशी 500 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ सदस्य त्यांचे ऋणी राहील. पुन्हा एकदा केदारलाल चढाई घेऊन गेलेला आहे तो वेशवीच्या प्रांगणामध्ये. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न बघूया यशस्वी होतो किंवा अयशस्वी प्रयत्न होतो तो. आणि मैदान क्रमांक 1 वर प्रणित नवयुवक खिडकी संघाकडून. खिडकी संघ 15 गुण आणि कुर्डुस संघ 6 गुण. मैदान क्रमांक 1 आणि 2 वरील चालू असलेले सामने क्वार्टर फायनलचे सामने आहेत. जे संघ विजयी होतील ते बक्षिसास पात्र ठरतील. त्याच्या अगोदर सेमीफायनलसाठी पात्र ठरलेले दोन संघ जय हनुमान चरी आणि पनवेल स्पोर्ट्स पनवेल. अनुराग सिंग याच्यासाठी अमोल नलावडे यांनी जर पकड केली तर योगेश हिरा यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आहे फक्त अमोल नलावडे यांच्यासाठी. जर त्यांनी पकडेमध्ये गुण मिळाला तर हिरा योगेश यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आहे. बघूया कोण बक्षिसाचा मानकरी ठरतो तो. आणि चढाईमध्ये जर अनुराग सिंग यांनी जर चढाईमध्ये 2 गुण प्राप्त केले तर ते त्यांच्यासाठी देखील 200 रुपयाचे पारितोषिक आहे. अमोल नलावडे यांनी जर पकड केली तर त्याच्यासाठी 200 रुपये आणि अनुराग सिंग यांनी एका चढाईमध्ये जर 2 गुण प्राप्त केले तर त्याच्यासाठी देखील 200 रुपये. दोन्ही बक्षिसं हिरा यांच्याकडून आहे. चला मैदान क्रमांक 1 वर नवयुवक खिडकी वर्सेस मातृछाया कुर्डुस. मध्यंतर पंच अतिशय योग्य तो निर्णय देतील. 5 गुण, 1 2 3 4 5, 5 गुण घेण्यामध्ये यशस्वी झालेला तो केदार लाल आणि 5 गुणांनी आपल्या संघाच्या खात्यामध्ये जमा झालेल्या आहेत. रायवाडी 7 वर्सेस वेशवी 3 गुण आणि रायवाडी
कवर बा आता.
विजय पाटील डबर यांच्याकडून मंडळासाठी 500 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ सदस्य ऋणी राहील. आम्ही खरोखरच त्यांचे आभार मानतोय की ज्या ही स्पर्धा ज्या शेतामध्ये खेळवली जाते ते शेताचे मालक विजय पाटील आणि त्यांच्या पुढाकाराने आजची ही स्पर्धा खेळवली जाते, संपन्न होते, साकार होते. खरोखरच त्यांना धन्यवाद देऊ ते थोडेच आहेत.
कॅच पाहिजे.
आणि मैदान क्रमांक 2 वर ओमकार वेशवी वर्सेस पांडवादेवी रायवाडी.
कशी आहे कवर?
बघूया कोणते दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र ठरतात ते. याच्या अगोदर जय हनुमान सरी आणि पनवेल स्पोर्ट्स पनवेल हे दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र ठरलेले आहेत. मैदान क्रमांक 1 वर चालू असलेला क्वार्टर फायनलचा सामना आणि दोघांमध्ये कॅच करण्यामध्ये यशस्वी झालेला आहे तो नवे खिडकी संघ. सुपर टॅकल, अर्थात 2 गुण, एक पकड आणि 2 गुण. विश्व संघाकडून पुन्हा एकदा अनुराग सिंग. एका चढाईमध्ये जर 2 गुण प्राप्त केले तर योगेश हिरा यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक आहे आपल्यासाठी. एका चढाईमध्ये 2 गुण प्राप्त करा आणि 200 रुपयाचे पारितोषिक मिळवा योगेश हिरा यांच्याकडून अनुराग सिंग यांच्यासाठी. एक गुण घेण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत ते. पुन्हा एकदा मैदान क्रमांक 1 वर सुपर टॅकल करण्यामध्ये यशस्वी होते का नवे खिडकी संघ पाहूया. हो, यस, लगातार 2 सुपर टॅकल करण्यामध्ये यशस्वी झाले तर नवे खिडकी संघ.
ये डालेगा बोनस.
रायवाडी संघाच्या पाठीमागे जे प्रेक्षक वर्ग आमचा उभा आहे, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी खांदीपासून खेळाचा आनंद घ्या.
पुन्हा एकदा केदारलाल रायवाडी संघाकडून. या अगोदरच्या चढाईमध्ये त्यांनी 5 गुण घेण्यामध्ये यशस्वी झालेला असा केदारलाल रायगड जिल्ह्यातील प्रो कबड्डीच्या संघामध्ये ज्याची पहिली निवड झालेला असा हा खेळाडू केदारलाल, रायवाडी संघाचा तारणहार असलेला हा खेळाडू, त्याला प्रत्युत्तर वेशवी संघाकडून. मैदान क्रमांक 1 वर मध्यंतर झालेल्या मध्यंतरपर्यंत गुणफलक आहे ते पांडवादेवी रायवाडी 12 गुण आणि ओंकार वेशवी 5 गुण. बघूया कोणता संघ सेमीफायनलसाठी पात्र ठरतो तो.
या ठिकाणी अर्थात व्यासपीठावर स्थानापन्न झालेले आमचे एक मैत्रीच्या खात्यात देखील आपण आम्हाला नेहमीच भेटत असता आणि आज देखील या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपण आलात म्हणून आपला देखील आम्ही मंडळाच्या वतीने या ठिकाणी सन्मान करतोय. अर्थात प्रसादजी मोकल यांच्या शुभ हस्ते आपल्याला सन्मानित करण्यात येणार आहे. आणि अर्थात महेश पाटील यांच्याकडून मंडळासाठी 1000 रुपयांची देणगी दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद आपण महेशजी पाटील. तिकडे मात्र किती 1 2 3 4 अर्थात 4 गुण. सर्व टीम आपला देखील आम्ही मनपूर्वक या ठिकाणी आपला धन्यवाद देतोय. ही स्पर्धा यशस्वी करण्यामागे आपला देखील एक मोठा वाटा, आपला देखील एक मोठं योगदान निश्चितपणे या ठिकाणी लाभतंय. 5-12 थर्ड राईट मात्र या ठिकाणी अर्थात केदारलाल जबाबदारी मात्र दिली जाते आणि इथे मात्र 5-12 जर पकड केली तर अर्थातच या ठिकाणी योगेश हिरा यांच्याकडून 500 रुपयांचं बक्षीस आपल्या वेशवी संघासाठी मात्र असणार आहे आपण जर पकड केली तर. परंतु इथे मात्र केदारलाल खऱ्या अर्थानं यशस्वीरित्या आपल्या प्रांगणामध्ये एक गुण घेऊन मात्र परततोय. आता मात्र पुन्हा एकदा अनुराग सिंग थर्ड राईटसाठी या ठिकाणी कॉल दिला जातो. थर्ड राईट म्हणजे जुडवार्ड अर्थात करा किंवा मरा अशी भूमिका मात्र या ठिकाणी अनुराग सिंग आपल्याला मात्र बरोबरच न्यायची आहे. आणि अनुराग सिंग मात्र या ठिकाणी यशस्वी पात्र ठरणार का? येस, अर्थातच बोनस गुण घेऊन अर्थात अनुराग सिंग मात्र आपल्या प्रांगणामध्ये परततोय. आतापर्यंत बक्षिसाचं पात्र ठरलेला संघ आहे पनवेल स्पोर्ट्स पनवेल आणि दुसरा संघ म्हणजे जय हनुमान चरी हा देखील आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये बक्षीस पात्र ठरलेला संघ आहे. मैदान क्रमांक 1 मधून विजयी संघ, मैदान क्रमांक 2 मधून विजयी संघ हे देखील अर्थात या कबड्डी स्पर्धेतील विजेते संघ म्हणजेच बक्षिसाचं पात्र ठरणार आहे. तिथे मात्र जवळपास गुणांची मालिका मात्र वाढते ती पांडवादेवी रायवाडी या संघाच्या बाजूने 6-14 असा गुणफलक मात्र त्या ठिकाणी आपण पाहतोय. तर मैदान क्रमांक 2 मात्र 19-21 असा गुणफलक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
मैदान क्रमांक 2 वर चढाई घेऊन आला तो केदारला थर्ड रेडसाठी करो या मरो परिस्थितीमध्ये. रायवाडी संघाची काहीशी भक्कम बाजू. बघूया अजून त्याच्यामध्ये किती गुणांची भर घालतात ते. तसेच थर्ड रेडसाठी आलेले ते केदारला. बघूया किती गुण. 2 गुण. 2 गुण घेण्यामध्ये यशस्वी झाला तो केदारला आणि आपल्या संघाच्या गुणांमध्ये 2 गुणांची भर घातलेली आहे तो. त्याला प्रत्युत्तर. मैदान क्रमांक 1 वर काहीशी चुरशीची लढत, कुर्डुस वर्सेस खिडकी. कुर्डुस 20 गुण आणि नवयुवक खिडकी 23 गुण. चला मैदान क्रमांक 1 पूर्व चौथ्या चालू होत आहे. 21-25 या गुणफलकावर नवयुवक खिडकी 25 गुण, मातृछाया कुर्डुस 21 गुण.
ए तुम्ही आत रे. अरे आग लावशील कवर लावून. ए तुम्ही आत रे.
मात्र आपण पाहतोय योगेश डाके गुण मात्र आपल्या संघासाठी मिळवतो. अर्थात गटावर मात्र या ठिकाणी हात ठोकतो, या ठिकाणी गुण मिळवण्याचं मात्र सिद्ध करतो. इकडनं हर्षल विश्वे सरांकडून हर्षल एक उत्तम चढाई करतोय. मला देखील आम्ही त्या ठिकाणी हर्षलचा खेळ पाहिला, अर्थात उत्कृष्ट.